नमस्कार, मी श्रद्धा वझे. ऐकूयात काही ठळक घडामोडी. जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कर रचनेत सुधारणा करण्याचा केंद्र सरकारचा निर्णय उद्यापासून लागू होणार आहे. त्यामुळे अनेक क्षेत्रातल्या उत्पादनांच्या किमतीवर तसंच ग्राहकांवर याचा सकारात्मक परिणाम होणार आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी थोड्याच वेळात म्हणजे 5 वाजता राष्ट्राला संबोधित करणार आहेत. आकाशवाणी आणि DOORDARSHAN वरून त्यांच्या भाषणाचं थेट प्रसारण होणार आहे. कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रभावी अंमलबजावणीनं देश महासत्तेकडे वाटचाल करू शकतो, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. ते आज MUMBAI त भाजप युवा मोर्चाच्या नमो युवा रन फॉर नशा मुक्त भारत कार्यक्रमाचा प्रारंभ करताना बोलत होते. आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत आज सुपर फोरमध्ये भारत विरुद्ध पाकिस्तान सामना होणार आहे. भारतीय प्रमाण वेळेनुसार रात्री 8 वाजता दुबईत या सामन्याला सुरुवात होईल. पुढच्या 5 दिवसात रायगड, रत्नागिरी, नाशिक, पुणे, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, बीड, हिंगोली, परभणी, लातूर, नांदेड, धाराशिव या जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. या काळात MUMBAI, ठाणे, पालघर, सिंधुदुर्ग, धुळे, नंदुरबार, जळगाव, कोल्हापूर, सातारा, सांगली या जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.